मित्रांनो, मुंबईला आलो आणि गिरगाव चौपाटीचा मी आनंद घेतो समुद्राचा. मुंबई गिरगाव चौपाटी. हे बघा, आमचे मित्र विलासभाई सहकुटुंब आम्ही आलो, मजा घेतो. गिरगाव चौपाटीचा आनंद घेताना आम्ही मस्त आलो, मजा करतो. आज रविवार आहे, श्रावण महिन्यातील पहिलाच रविवार आहे आणि मस्त सुट्टीचा आनंद घेताना हे बघा सगळी लोक. ही बघा, आता मस्तपैकी लाट आली बघा, डेंजर. मस्त एन्जॉय फुल.